आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणी जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद अनुसूचित जातीसाठी राखीव झालेलं आहे. ग्रामविकास मंत्रालयाच्या वतीनं आज मुंबईमध्ये जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आरक्षण निश्चितीचा कार्यक्रम घेण्यात आला. त्यावेळी भंडारा आणि गोंदिया या दोन जिल्हा परिषदेचा अपवाद वगळता अन्य एकूण बत्तीस जिल्हा परिषदांच्या अध्यक्षपदाच्या आरक्षणाची आज निश्चिती करण्यात आली. यामध्ये परभणी जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद हे अनुसूचित जातीसाठी राखीव झालेलं आहे. या संबंधीची अधिसूचना ग्रामविकास मंत्रालयाचे सहसचिव ए एम भरोसे यांनी शुक्रवारी लागू केली आहे. जिल्हा महसूल प्रशासनानं एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत या जिल्ह्यातील नऊ तालुक्यात दोनशे बासष्ट ठिकाणचे तीनशे दोन पूर्णांक चार किलोमीटर लांबीचे रस्ते अतिक्रमणमुक्त केले असल्याची माहिती जिल्हाधिकारी संजय चव्हाण यांनी दिली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात या निमित्तानं आज आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून जिल्हाधिकारी चव्हाण यांनी याबाबतचा तपशील जाहीर केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जन्मदिवस म्हणजे सतरा सप्टेंबर ते महात्मा गांधी यांची जयंती दोन ऑक्टोबरपर्यंत सेवा सप्ताह साजरा करण्यात येणार असून छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान राबवण्यात येणार आहे. याबाबतची माहिती देण्यासाठी आज जिल्हा परिषदेच्या डी पी डी सी हॉलमध्ये पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अपर जिल्हाधिकारी प्रताप काळे, उपविभागीय अधिकारी उदयसिंह भोसले, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, तहसीलदार संदीप राजापुरे यांची उपस्थिती होती. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाप्रमाणेच राज्यातील पंचायत समित्यांच्या सभापती पदाचंही आरक्षण निश्चित करण्यात आलेलं आहे. त्यानुसार परभणी जिल्ह्यातल्या नऊ पंचायत समित्यांपैकी सर्वसाधारण प्रवर्ग तीन, सर्वसाधारण महिला तीन, अनुसूचित जाती महिला एक, नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी एनसीबीसी एक व नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला एक सभापती असं आरक्षण जाहीर करण्यात आलेलं आहे. या संदर्भात आरक्ष अधिकृत अधिसूचना ग्रामविकास मंत्रालयाचे सहसचिव पी एम भरोसे यांनी जारी केलेली आहे. परभणी शहरातील धार हॉस्टेल ते मरीमाता मंदिर या सुमारे तेराशे मीटर रस्त्याचं काम मंजूर होऊन एकोणावीस महिने उलटले आहेत. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागानं या रस्त्याचं काम अद्यापही सुरू केलेलं नाही. हे काम तातडीनं सुरू करावं, अन्यथा नागरिकांचं मोठं जनांदोलन उभारलं जाईल, असा इशारा काँग्रेसचे माजी नगरसेवक सुनील देशमुख, माजी नगरसेवक गुलमीर खान कलंदर खान, माजी नगरसेवक मोईन मोली, माजी नगरसेवक विनोद कदम यांनी दिलेला आहे.
गंगाखेड तालुक्यातील महातपुरी रामनगर तांडा इथं घडलेल्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार प्रकरणानं खळबळ उडालेली आहे. या प्रकरणातील आरोपी दीपक बाळू भोसले याला कठोर शिक्षा देऊन फाशीची शिक्षा देण्यात यावी, तसंच त्याच्या कुटुंबाची चौकशी करून अवैध संपत्ती जप्त करावी अशी मागणी गोरसेनेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. गोरसेनेचे जिल्हाध्यक्ष नितीन चव्हाण आणि तालुका अध्यक्ष अनिल राठोड यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकाऱ्यांना आज निवेदन देण्यात आलं. या आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी, आरोपीच्या कुटुंबाची संपूर्ण चौकशी करून अवैध संपत्ती जप्त करावी, त्याचबरोबर पीडित परिवाराला पोलीस सुरक्षा द्यावी आणि आरोपींना मदत करणाऱ्या पोलिसांवर चौकशी करावी, त्याचबरोबर शासकीय जमिनीवरील बेकायदेशीर कब्जे हटवावेत आणि आरोपी कुटुंबाला तडीपार करावं आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या आहेत.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
मराठवाड्यातील बंजारा समाजाला हैद्राबाद गॅझेटियर एकोणावीसशे वीसच्या आधारे अनुसूचित जमाती प्रवर्गातील आरक्षणाचा दर्जा देण्याची मागणी बंजारा लमानी एस टी आरक्षण संघर्ष समितीच्या वतीनं उपोषण करण्यात आलेलं आहे. मराठा समाजाला शासनानं हैदराबाद गॅझेटियरच्या आधारे आरक्षणाचा मार्ग खुला केला आहे. त्यामुळं बंजारा लमानी समाजालाही त्याच गॅझेटियरचा आधार घेऊन अनुसूचित जमाती आरक्षणाचा लाभ द्यावा अशी मागणी उपोषणकर्ते दशरथ राठोड यांनी केली आहे. आज उपोषणाचा दुसरा दिवस असून या उपोषणास मोठ्या संख्येनं बंजारा समाज बांधव उपस्थित राहून पाठिंबा देत आहेत. सतरा सप्टेंबरपर्यंत बंजारा समाजाला आरक्षण मिळालं नाही तर सर्व बंजारा समाज सतरा सप्टेंबर मुक्तीसंग्राम दिन हा काळा दिवस म्हणून पाळणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. जनसुरक्षा विधेयक हे लोकशाहीला धोका असून विधिमंडळामध्ये पाचवी बहुमताच्या जोरावर हे विधेयक मंजूर करण्यात आले. सरकारनं नक्षलवादाचा बहाणा करून हा कायदा आणला असला तरी या कायद्यामध्ये नक्षलवाद हा शब्द नाही. प्रत्यक्ष हा कायदा सरकारला विरोध करणाऱ्यांवर गदा आणण्यासाठी तयार करण्यात आलेला असून हे विधेयक त्वरित रद्द करण्यात यावं अशी मागणी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या अल्पसंख्याक सेलच्या वतीनं करण्यात आली आहे. गंगाखेड तालुक्यातल्या रामनगर तांडा इथं एक अल्पवयीन मुलगी दूध आणण्यासाठी जात असताना ओढणीनं तिचं तोंड दाबून घरात नेऊन बळजबरी अत्याचार केल्याची घटना दहा सप्टेंबर रोजी सायंकाळी घडली. या प्रकरणी सोनपेठ पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पीडित मुलीच्या आजीनं याबाबतची तक्रार दिली. तेरा वर्षीय अल्पवयीन मुलगी बुधवारी सायंकाळी दूध आणण्यासाठी जात असताना आरोपीनं तिला जबरदस्तीनं उचलून नेत तोंडात ओढणी कोंबून घरात नेत चाकूचा धाक दाखविला आणि अत्याचार केला. तसंच आरडाओरड केल्यास खतम करून टाकण्याची धमकी देखील दिली. या प्रकरणी पीडितेच्या आजीनं दिलेल्या तक्रारीवरून दीपक भोसले याच्यावर सोनपेठ पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
सोनपेठ तालुक्यातल्या महातपुरी तांडा, रामनगर तांडा येथील एका अल्पवयीन मुलीवर चाकूचा धाक दाखवून बलात्कार करणाऱ्या आरोपीच्या विरोधात कठोर कारवाई करण्यात यावी यासाठी मागणीसाठी रिपब्लिकन सेनेच्या संतप्त पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी आज परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर ठिय्या मांडला आणि पोलीस प्रशासनाचं लक्ष वेधून घेतलं. भारतीय जनता पार्टी परभणी महानगरच्या वतीनं शहरातल्या परसावत नगरातील रोकड हनुमान मंदिर मंडळ इथं आयोजित महालक्ष्मी सजावट स्पर्धा आणि बक्षीस वितरणाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. अध्यक्षस्थानी भाजपा महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे होते. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून प्रेरणा वरपुडकर, एन डी देशमुख, भालचंद्र गोरे, मंगल मुदगलकर, मनीषा जाधव, संजय रिजवानी, रुपा ठाकरे, प्रभावती अन्नपूर्णे, अपर्णा जोशी धुळे, हरिभक्तपरायण रुपेश व्यास, विजय गायकवाड, मधुसूदन जोशी आदींची उपस्थिती होती. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांच्या मार्गदर्शनामध्ये बारा सप्टेंबर रोजी परभणी जिल्ह्यामध्ये विविध वर्गाचा अध्ययन स्तर वस्तुनिष्ठरित्या उंचावण्यासाठी मिशन नववी दहावी, mission scholarship, mission class first हे उपक्रम राबवले जात आहेत. मिशन स्कॉलरशिप अंतर्गत परभणी जिल्ह्यात पाचवी सराव परीक्षा आज घेण्यात आली. या अंतर्गत मिशन स्कॉलरशिपमध्ये एन एम एम एस व नवोदय परीक्षेमध्ये प्रविष्ट विद्यार्थ्यांना सरावासाठी केलेल्या नियोजनानुसार दररोज जिल्हा स्तरावरून तालुका स्तरावर व तेथून शाळा स्तरावर पाठ्यघटक पोहोचवला जातोय. यासाठी त्या स्तरावर समित्या स्थापन करण्यात आलेल्या असून त्या अंतर्गत दरमहा एक सराव चाचणी संपूर्ण जिल्हाभर घेतली जाते. अशा स्वरूपाची परीक्षा आज घेण्यात आली. जिंतूर तालुक्यातील गायरान जमिनीवर युरिया व मीठ मिक्स करून जागोजागी टाकण्यात आलं. या ठिकाणचं गवत खाल्ल्यानं मेंढ्याचा मृत्यू झालाय. यात मेंढपाळाचं पन्नास हजार रुपयाचं नुकसान झालेलं आहे. ही घटना नऊ सप्टेंबर रोजी सकाळी अकराच्या सुमाराला जिंतूर तालुक्यातल्या इटोली शिवारातल्या साईनगर तांडा वस्तीवर घडली आहे. या प्रकरणी अज्ञात इसमावर जिंतूर पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. महापालिकेच्या वतीनं दहा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या कालावधीमध्ये हर घर तिरंगा मोहिमेच्या अनुषंगानं विविध स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेतील विजेत्या स्पर्धकांना बक्षीस, रोख रक्कम आणि सर्व सहभागी स्पर्धकांना प्रमाणपत्राचं वितरण सतरा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजता वसमत रोडवरील महापालिकेच्या बी रघुनाथ सभागृहात करण्यात आलं. महापालिका आयुक्त तथा प्रशासक नितीन नार्वेकर यांच्या हस्ते हे पारितोषिक वितरण करण्यात येणार आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
यंदा अठरा ऑक्टोबर पासून दीपावली सण साजरा करण्यात येणार आहे. या सणानिमित्त इच्छुक व्यक्तींना फटाके विक्रीसाठी पंधरा दिवस कालावधीकरिता तात्पुरते फटाके विक्री परवाना देण्यासंबंधी जाहीर प्रकटनाच्या दिनांकापासून ते एकोणीस सप्टेंबरपर्यंत विस्फोटक अधिनियम दोन हजार आठ मध्ये दिलेल्या विहित नमुन्यातील अर्ज या कार्यालयात स्वीकारले जाणार आहेत. मुदतीनंतर प्राप्त होणारे अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. फटाके विक्री परवान्याकरिता काही अटींचं पालन होणं आवश्यक आहे. तात्पुरता फटाके विक्री परवानाकरिता या कार्यालयास अर्ज सादर करावेत असे आवाहन जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी केले. परभणीच्या श्री शिवाजी तंत्रनिकेतन मधील सिव्हिल विभागातील अक्षय चौधरी या विद्यार्थ्यानं दिल्ली इथं झालेल्या आंतरराष्ट्रीय रोबोटिक्स अजिंक्य स्पर्धेमध्ये टीम इंडियासाठी सुवर्ण पदक जिंकली. सदरील स्पर्धा ही दिल्ली इथं झाली असून जागतिक स्पर्धेमध्ये साठ पेक्षा अधिक जागतिक स्तरावरील देशांनी सहभाग नोंदविला असून अक्षय चौधरी यानं टीम इंडियाचं प्रतिनिधित्व करून सुवर्ण पदक जिंकलं आहे. या यशाबद्दल आमदार प्रकाश सोळंके, आमदार सतीश चव्हाण, अनिल नखाते, प्राचार्य शाहीद ठेकिया व विभागातील सर्व विभाग प्रमुखांनी अभिनंदन केले. प्राथमिक शिक्षणातून विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळत असते, त्यामुळे शिक्षक आणि पालक यांच्या संयुक्त प्रयत्नातून विद्यार्थ्यांचं भवितव्य घडत जातं. शालेय स्तरावर अनेक उपक्रमांच्या व स्पर्धा परीक्षा आयोजनातून विद्यार्थ्यांना दिशा मिळते असं मत भावनाताई नखाते यांनी व्यक्त केले. बारा सप्टेंबर रोजी पाथरीच्या शांताबाई नखाते शाळेमध्ये गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी अध्यक्षस्थानावरून भावनाताई नखाते यांनी आपले विचार व्यक्त केले. तर यावेळी मुख्याध्यापक नवनाथ यादव, अंगद भागवत, भगवान पौळ, संतोष खिल्लारे, रेखा पवार, शीला घोडे आदींची उपस्थिती होती. परभणीचे महापालिका आयुक्त तथा प्रशासक नितीन नार्वेकर यांनी अकरा सप्टेंबर रोजी धर्मापूर येथील जलशुद्धीकरण केंद्राला भेट देऊन पाहणी केली. यावेळी पाणीपुरवठा विभाग प्रमुख मिर्झा तन्वीर बेग यांनी जलशुद्धीकरण केंद्रातील कार्यप्रणाली व सध्या सुरू असलेल्या प्रक्रियेची माहिती दिली. यावेळी शेख इस्माईल गुप्ता तसंच स्वीय सहाय्यक युवराज साबळे उपस्थित होते.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.